असं वाटतं की बस शेतकऱ्याला जे आम्हाला भेटत होते दीडशे दोनशे रुपये, कमीत कमी आज तीस चाळीस रुपयांनी जावा, पण तरी सुद्धा मार्केट कमी असल्या कारणाने दहा पंधरा रुपयाने आम्हाला फुलं भेटू लागले. तर आता आमचा आता सध्या फायदा वाटतो, पण नंतर पुन्हा शेतकऱ्याचा फायदा व्हावा अशी आमची प्रतिक्रिया आहे. ते म्हणजे आमचे दोन दोन पाच किलो न्यायचे म्हटलं तर सात आठशे रुपये होऊन जायचे. आता जर दोन पाच किलो न्यायचे म्हणजे पाच पन्नास रुपयात काम होऊन चाललं आमचं. असा आमचा फायदा होऊ लागला.
मग आता किती घेऊन चालले?
आता मी पाच किलो.
काय नाव आपलं?
माझं नाव दत्ता सराफ.
सध्या काय परिस्थिती आहे झेंडूच्या फुलांची आणि काय नेमकी कारण आहे?
झेंडूच्या फुलांची आवक वाढलेली आहे आणि सध्या धंदे वगैरे काहीच नाही, त्यामुळं मध्ये विलक्षण आलं, त्याच्यामुळे उठाव नव्हता, काहीच नव्हतं. आणि आता सध्या मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, एक दोन तीन दिवसात मार्केट वाढून जाईल.
काय म्हणजे भाव काय आहे सध्या?
हे शेतकऱ्याचे माल विकले नाही जाऊ लागले, फेकले जाऊ लागले सगळे माल, आवक वाढलेली आहे.
काय भाव आहे सध्या?
सध्या दहा पंधरा रुपये किलो विकू लागले. जे फुलं साठ सत्तर रुपये किलो विकत होते ते आज दहा पंधरा रुपये किलो विकू लागले.
काय मा- अपेक्षा आहे?
अपेक्षा म्हणजे धंदेच नाही राहिले सध्या. आता हे मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, आज आमोशा आहे, आज आमोशा झाल्याच्या नंतर धंदे वाढतील.
काय नाव?
समाधान पाटील विखे.
रोल. नमस्कार, अ, मी फुल मार्केटमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघत आहे फुल अ, आ, आपण जे आधी फक्त गुलाबाचे भाव इथं वाढलेले आहे. आधी शंभर रुपये, ऐंशी रुपये भेटायचे, पण आता दीडशे रुपयाप्रमाणे गुलाब भेटत आहे. गावरान गुलाब आहे, चांगला आहे तो. आणि दुसरे गुलाब आहे तो स्वस्त झालेला आहे, तो वीस रुपयाला गड्डीच भेटत आहे फक्त. आणि झेंडूचे दर खूपच खाली उतरलेले, तीस रुपये, आणि होलसेलमध्ये घेतलं तर वीस रुपयालाच भेटत आहे. जरबेरा नाही आहे, पण झेंडू आणि शेवंती तीस रुपये किलोने भेटत आहे, म्हणजे ते एकदम स्वस्त झालेलं आहे.
कशामुळं?
आणि आ, मला वाटतं थंडीचं आणि आवक जास्त असल्यामुळे ते स्वस्त झालेलं आहे असं मला वाटत आहे.
काय नाव आपलं?
अ, माझं नाव मदन शर्मा आहे. मी रेग्युलर या मार्केटमध्ये येतो. खूपच स्वस्त आहे, पण बाहेर जर तुम्ही किरकोळ मार्केटमध्ये गेला तर नुसती लूट चालू आहे. दहा रुपयाचे फुलं नाही देत तुम्हाला. इथं तुम्हाला दहा रुपये अर्धा किलो फुलं भेटत आहे.
ओके.
तर ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी इथं येऊन फुलं घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
या खाली या, या खाली इकडे.
काही नाही, वीस रुपयाचं पेट्रोल लागतं फक्त सिटीतून इथे यायला आणि लवकर उठावं लागतं, एवढंच त्याची अट आहे बस, बाकी काहीच अट नाही आहे.
ओके.
आणि तुम्ही अगदी प्रसन्न होताल, तुमचे देव पण प्रसन्न होतील, तुम्हाला आशीर्वाद मिळेल.
ओके.
अ, मी श्रीराम गोजरे आणि सध्या आप- आपण अ, फुल फुल मार्केटमध्ये आलेलो आहे. फुल मार्केटमध्ये आपण आहे आणि अ, याच्यामध्ये समजा आपण अ, झेंडूबद्दल बोलत आहे तर अ, झेंडूचे खूप अ, आज सध्यामध्ये सध्या तर खूप भाव उतरलेले आहे. शंभर अगोदर अ, चांगले पन्नास साठ रुपये किलोने विकत होता झेंडू, आता आता फक्त तो दहा आणि वीस रुपये किलोने विकतोय. अ, या याच्यामध्ये खूप अ, शेतकऱ्याचं नुकसान होतंय. जितका आपण अ, त्याच्यावरती खर्च खर्च करतोय, आपण शेतकरी जी खर्च करताय झेंडूवरती, तितकं उत्पादन पण निघत नाही. तर माझं फक्त इतकं म्हणणं आहे की
एवढं कमी एवढं कमी भाव होण्याचं कारण काय?
एवढे कमी होण्याचे भाव म्हणजे अ, अ, सध्या आता ल- लगन सराई खूप कमी झाले आणखीन अ, म्हणजे अ, दुसऱ्या फुलांमुळे याला भाव कमी भेटतोय. आणि माझं सरकारला फक्त इतकी विनंती आहे की अ, तुम्ही भाव वा- खूप वाढवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून शेतकऱ्याला फायदा होईल. आणि अ, बस, धन्यवाद.
नाव काय?
माझं नाव अ, श्रीराम गोजरे.